माळशेज घाटात गणपती मंदिर परिसरात रिक्षावर दरड पडल्यानं काका पुतण्या या दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये सात वर्षीय लहान मुलाचा समावेश आहे. मंगळवारी सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे माळशेज घाटात रिक्षावर दरड पडल्यानं यात कुमार स्वयं भालेराव वयवर्ष सात, राहुल बबन भालेराव वयवर्ष तीस या घटनेत या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. तर हे कुटुंब मुलुंडवरून गावी चंदनापुरी संगमनेर या ठिकाणी जात असताना माळशेज घाटामध्ये बोगद्याच्या पुढे हा अपघात झाला असून यामध्ये राहुल भालेराव वयवर्ष तीस, कुमार स्वयं भालेराव वयवर्ष सात हे दोघे काका पुतण्या जागीच ठार झालेत. तर पूजा सचिन भालेराव वयवर्ष अठ्ठावीस, अस्मिता राहुल भालेराव वयवर्ष सत्तावीस, स्परंग राहुल भालेराव वय दहा महिने, बबन गोपाळा भालेराव वयवर्ष एकोणसाठ, विमल बबन भालेराव वयवर्ष पंचावन्न हे जखमी झाले असून त्यांच्यावर ओतूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. माळशेज घाटामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होत असतो व दरडी कोसळण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे गाडी चालवताना स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाडसह बाळा भांगे, आज चोवीस तास, माळशेज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.